मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सहा डिसेंबर हा महापरिनिर्वाण दिन म्हणून का साजरा केला जातो हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. विश्वरत्न, भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर यांचे सहा डिसेंबर एकोणावीसशे छप्पन्न रोजी दिल्लीतील त्यांच्या निवासस्थानी महापरिनिर्वाण झाले, म्हणजे त्यांचे निधन झाले. या महान नेत्याच्या स्मृतीस वंदन करण्यासाठी दरवर्षी सहा डिसेंबर हा महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरा केला जातो. महापरिनिर्वाण म्हणजे काय? याचा अर्थ परमनिर्वाण किंवा मुक्ती होय. जन्म मृत्यूच्या चक्रातून कायमची सुटका मिळणे आणि आत्म्याचे अंतिम स्वातंत्र्य होय. महापरिनिर्वाण हा शब्द बौद्ध धर्मातील एक महत्त्वाचा आणि पवित्र शब्द आहे. गौतम बुद्धांच्या मृत्यूनंतर त्यांना महापरिनिर्वाण प्राप्त झाले असे मानले जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणावीसशे छप्पन्न रोजी लाखो अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला. बौद्ध धर्माचे एक महान गुरु आणि बोधिसत्व म्हणून त्यांच्या योगदानामुळे त्यांच्या पुण्यतिथीसाठी मृत्यू याऐवजी महापरिनिर्वाण हा शब्द आदराने वापरला जातो. मुंबईतील दादर येथील चैत्यभूमी, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर अंत्यसंस्कार करण्यात आले, येथे दरवर्षी सहा डिसेंबर रोजी लाखो अनुयायी जमतात. हे ठिकाण त्यांच्यासाठी एक तीर्थक्षेत्र आहे. या दिवशी देशभरातून त्यांचे लाखो अनुयायी स्वयंस्फूर्तीने चैत्यभूमीवर जमतात. ही गर्दी त्यांच्यावरील नितांत श्रद्धेचे आणि त्यांच्या विचारांवर आधारित चळवळीच्या एकजुटीचे मोठे उदाहरण आहे. अनुयायी समाधीला पुष्पहार अर्पण करून, मेणबत्त्या आणि दिवे लावून आदरांजली वाहतात. महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यामागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अतुलनीय कार्य आणि त्यागाचे स्मरण करणे हा मुख्य उद्देश आहे. पहिलं म्हणजे संविधान निर्मितीत बाबासाहेबांनी दिलेले योगदान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला जगातील सर्वात मोठे आणि लिखित संविधान आपल्या देशाला दिले. सहा डिसेंबर रोजी त्यांचे स्मरण करून आपण भारतीय संविधानातील न्याय, समता, बंधुता आणि स्वातंत्र्य या मूल्यांना पुन्हा एकदा समर्पित होण्याची प्रतिज्ञा करतो. दुसरं म्हणजे त्यांनी केलेली सामाजिक क्रांती. त्यांनी आयुष्यभर अस्पृश्यता, जातीय भेदभाव आणि सामाजिक विषमतेविरुद्ध लढा दिला. वंचित आणि शोषित वर्गाला हक्क मिळवून देण्यासाठी त्यांनी जे प्रचंड योगदान दिले त्याचे स्मरण करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे शिक्षणप्रेम, ज्ञाननिष्ठा आणि समाजासाठी त्यांनी केलेले कार्य.
आजही लाखो लोकांसाठी प्रेरणास्त्रोत आहे. त्यांच्या विचारांवर चालून एक समान आणि न्यायपूर्ण समाज निर्माण करण्याची प्रेरणा हा दिवस देतो. हा दिवस त्यांचे अनुयायी आणि समस्त भारतीय नागरिक मोठ्या भक्तिभावाने आणि आदराने त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी एकत्र येतात. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.